नमस्कार, मी Minal Mali Madhvi, news Marathi twenty four by सेव्हनच्या Batami Maharastrachi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया महाराष्ट्रातील काही महत्त्वाच्या बातम्या. भंडारा जिल्ह्यातील लाखादूर तालुक्यातील खोलमारा ग्रामपंचायत अंतर्गत स्थानिक नागरिकांना शुद्ध पिण्याचं पाणी उपलब्ध करून देण्यासाठी हनुमान मंदिर परिसरात आरो प्लांटचं बांधकाम सुरू आहे. या कामात निकृष्ट दर्जाच्या साहित्याचा वापर केला जात असल्याचा संशय व्यक्त करून महिला सदस्य आपल्या पतीसह त्या ठिकाणी पोहोचली. तिनं आरो प्लांटसाठी तयार करण्यात आलेल्या अंदाजपत्रकाची मागणी केली. तेव्हा तिथं उपस्थित असलेल्या महिला सरपंचाचे पती श्रीराम नागरीकर यानं तिच्याशी वाद घातला. वाद वाढल्यावर पीडित महिला सदस्याचा पती परिस्थिती शांत करण्याचा प्रयत्न करत असतानाच डाकराम नागरीकर, चरणदास नागरीकर, सुखराम नागरीकर आणि संदीप कांबळे या सर्वांनी एकत्रितपणे येऊन मारहाण करून त्यांना गंभीर जखमी केलं. या मारहाणीमध्ये पीडित महिला सदस्याचा पती गंभीर जखमी झालाय. त्याला तात्काळ दिघोरी प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल करण्यात आले. घटनेनंतर पीडित महिला सदस्यानं दिलेल्या तक्रारीवरून दिघोरी पोलीस ठाण्यात पाच आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी मनोज सिडाम करत आहेत. या घटनेमुळे गावात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी. नागपूर इथं महानगरपालिका आयुक्त सिव्हिल लाईन इथं नागरिकांनी एल्गार मोर्चा काढला. काँग्रेस आमदार विकास ठाकरे यांच्या नेतृत्वात कार्यकर्त्यांनी काढलेल्या या एल्गार मोर्चात नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या मोर्चामध्ये पोलीस दल आणि कार्यकर्त्यांमध्ये धक्काबुक्की झाली. दिवाळीच्या दिवसात कचऱ्याचा ढीग, सांडपाण्याची दुर्गंधी, संपूर्ण रस्त्याची खड्ड्यांनी झालेली दुर्दशा अशा अनेक मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. खाजगी कंपनीचा फायदा व्हावा म्हणून महानगरपालिका अधिकारी आणि कर्मचारी खाजगी ऑपरेटर्सना काम देऊन नागरिकांवर अत्याचार आणि नागरिकांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करीत असतात असा आरोप यावेळी करण्यात आला. बिल्डरच्या दबावाखाली ठेलेवाल्यांवर अन्याय आणि अत्याचार सुरू आहे असं आमदार विकास ठाकरे म्हणालेत. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी पंकज जोशी यांनी.
मोर्चाला सामोरे जावं लागेल. नागपूर शहरात जनता हवालदिल झाली आहे. दिवाळीच्या तोंडावर कचरा लोकांच्या घरासमोर आहे, गटर लाईन तुंबलेल्या आहे. अमृत योजनेमध्ये ज्या लाईन टाकल्या त्या खोदल्या लोकांच्या घरात धुळीचं साम्राज्य आहे. आयुक्तांकडे वारंवार तक्रारी करून सुद्धा कुठलाच फायदा होत नाही आणि म्हणून आम्हाला हा पवित्रा घ्यावा लागला. आज.
शेती कापणीसाठी मजुरांचा तुटवडा लक्षात घेऊन पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यात मशीनद्वारे भातशेती कापण्याचा प्रकार शेतकरी आता अवलंबतायत. वाडा कोलम भौगोलिक शेती सहकारी संस्था मर्यादित यांच्या माध्यमातून पालसई येथील प्रगतशील शेतकरी किरण गोपाळ पाटील यांनी मशीनद्वारे प्रात्यक्षिक केलं. भारतातील बहुतांश लोकसंख्या शेतीवर अवलंबून आहे, पण पारंपरिक शेती पद्धती, मजुरांची कमतरता, हवामानातील अनिश्चितता आणि उत्पादन खर्च वाढल्यामुळे शेतकऱ्यांसमोर मोठं आव्हान उभं राहिले. या पार्श्वभूमीवर शेतीमध्ये यांत्रिकीकरण म्हणजेच शेतीत यंत्राचा वापर ही काळाची गरज बनली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी संतोष पाटील यांनी. देगलूर नांदेड रस्त्यावर शहराजवळ लेंडी नदी ते बागन टाकळी परिसरात एस टी बस आणि ट्रॅव्हल्सचा अपघात झाला. या अपघातात सत्तावीस प्रवासी जखमी झालेत तर आठ प्रवासी गंभीर जखमी आहेत. जखमींना देगलूर उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. देगलूर ते मुखेड जाणारी एस टी बस आणि नांदेड ते देगलूर येणारी ट्रॅव्हल्स यांच्यात हा अपघात झालाय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी संदीप देसाई यांनी. हदगाव तालुक्यातील मौजे कोळगाव शेत शिवारात मागील दोन महिन्यांपासून विद्युत रोहित्र जळाल्यामुळे वीज पुरवठा खंडित झाला होता. त्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांना पिण्याच्या पाण्याची तसंच शेतीसाठी आवश्यक विजेची तीव्र समस्या भेडसावत होती. ही माहिती हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांना मिळताच त्यांनी तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधून त्या ठिकाणी नवीन विद्युत रोहित्र बसवण्याच्या सूचना दिल्या. त्यांच्या सूचनेनुसार महावितरण विभागानं कोळगाव शिवारात नवीन विद्युत रोहित्र बसवून वीज पुरवठा पुनर्संचयित केला. या कार्यवाहीमुळे कोळगाव परिसरातील शेतकरी नागेश पाटील आष्टीकर यांच्या कामगिरीबद्दल समाधान व्यक्त करतायत. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. हिंगोली विधानसभेचे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर आणि सुनील पाटील गोरेगावकर यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केलाय. कळमनुरी विधानसभेचे आमदार संतोष बांगर आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मुंबईत हा पक्षप्रवेश झालाय. त्यानंतर हिंगोली जिल्ह्यात शिवसेनेची ताकद मोठ्या प्रमाणावर वाढल्याचं तालुका प्रमुख अमोल खिल्लारी यांनी म्हटलंय. गोरेगाव येथील माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांचा सत्कार समारंभाच्या वेळी ते बोलत होते. शिवसेनेत प्रवेश केल्याबद्दल त्यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यावेळी परिसरातील कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हिंगोली जिल्ह्यातून आता काँग्रेस हद्दपार होईल आणि येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद वर भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास तालुका प्रमुख अमोल खिल्लारी पाटील यांनी व्यक्त केलाय. यावेळी अनेक मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी गजानन धुळधुळे यांनी.
निवडणुका लागल्या. मग आता कुठेतरी आपण गेलं पाहिजे, या कार्यकर्त्याला न्याय मिळाला पाहिजे. जे सांगितलं मागच्या वेळेस, काँग्रेसच्या उमेदवाराला मतं किती पडले माहिती आहेत का? कोणाला दोन, कोणाला तीन, कोणाला चार. अशा परिस्थितीत काँग्रेसने अन्याय केला आणि काँग्रेसला दाखवण्यासाठी भाऊ पाटलांनी.
हदगाव इथं आज जिल्हा परिषद, पंचायत समिती तसंच नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या मार्गदर्शनाखाली समीक्षा बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत आगामी निवडणुकीच्या रणनीतीवर सविस्तर चर्चा झाली. विविध भागातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आपापली मतं मांडत निवडणूक तयारीला गती देण्याचा संकल्प केला. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. ठाण्यातील भाजपच्या महिला आघाडीला मोठा धक्का बसलाय. ठाणे शहर महिला अध्यक्षा दीपा गावंड यांनी भाजपला रामराम ठोकून आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात प्रवेश केलाय. दीपा गावंड या दोन हजार सतरा मधील ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत उमेदवार म्हणून रिंगणात उतरल्या होत्या आणि त्यांना चार ते पाच हजारापेक्षा अधिक मतं मिळाली होती. कळवा परिसरातील मोठा जनसमुदाय त्यांच्यासोबत असून त्यांच्यासोबत अनेक तरुण आणि महिला कार्यकर्त्या देखील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार आहेत. या प्रवेशामुळे कळव्यात भाजपला मोठं खिंडार पडण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे नुकतंच कळवा मुंब्रा मतदारसंघातील काही नगरसेवकांनी शिंदे गटाच्या शिवसेनेत प्रवेश केला होता. मात्र आता भाजपमधील कार्यकर्ते राष्ट्रवादीत दाखल झाल्यानं येणाऱ्या महापालिका निवडणुकीपूर्वी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटानं आपली ताकद दाखवण्याचा स्पष्ट संदेश दिलाय.
करूया. आणि म्हणून गावंड दाम्पत्य आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते जे इथे जमलेले आहेत त्यांचं सगळ्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. तसंच सगळ्या जमलेल्या कार्यकर्त्यांना मी दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि यानंतर होणारा दीपोत्सवाच्या कार्यक्रमाला तुम्ही सगळेच उपस्थित राहा, इथे थांबा असं मी आप-
संपर्क केला नाही केला ते आता बोलून काही उपयोग नाही आहे. जे आहे तो भूतकाळ होता, आता आपण वर्तमानात बोलू.
पुढची तयारी कशी असणार आहे स्थानिक स्वराज्य निवडणुकीची?
नक्कीच साहेबांच्या आदेशानुसार शेवटी मार्ग तेच सांगणार आहेत, दिशा ते देणार आहेत. मी माझ्या डोक्याने तर नाही चालणार, कारण साहेब ते आहेत. आपण त्यांना साहेब ठरवलं तर नक्कीच त्यांच्याच हिशोबाने आपण चालणार.
नांदेड जिल्ह्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेऊन महाविकास आघाडीच्या नेत्यांची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत जिल्ह्यातील नगर परिषद, नगरपंचायत, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका या महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली एकत्रित लढण्याचा निर्णय घेण्यात आला. आगामी निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीचा झेंडा फडकवणार असल्याचा ठाम विश्वास नेत्यांनी व्यक्त केलाय. बैठकीला माजी मंत्री माधवराव किन्हाळकर, खासदार रवींद्र चव्हाण तसंच खासदार नागेश पाटील आष्टीकर उपस्थित होते.
विचार त्या ठिकाणी मांडण्यात आला, ज्याला सगळ्यांनी अंत अंतःकरणपूर्वक साथ देण्याचं ठरवलं. आता यापुढच्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या आघाडीच्या मार्फतच निश्चितपणे होतील याबद्दलचा विश्वास आहे.
आम्ही काय अशोक चव्हाणला काय आजचं पाहतोय, आम्ही हमेशाच पाहतोय. आणि आज ते तिकडं बीजेपीमध्ये नवीन नवीन आता पक्ष स्थापन करत आहेत, पक्षाची बैठकी बिठकी घेत आहेत. आमच्यासाठी काही नवीन नाही आहे. आम्ही.
महा आघाडीमध्ये येऊ इच्छितात त्यांच्याशी आम्ही या ठिकाणी चर्चा करू आणि ते जर सकारात्मक असतील तर त्यांना त्यांनाही या ठिकाणी सामावून घेऊन महाविकास आघाडी संपूर्ण ताकदीनिशी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीत लढवू.
दीपावलीच्या पवित्र पर्वानिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती श्री क्षेत्र पंढरपूर यांच्या वतीनं मंदिर परिसरात लक्ष्मीपूजनानिमित्त आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली. या सजावटीत वैभव, भक्ती आणि सौंदर्य यांचा सुंदर संगम साधण्यात आलाय. यात गोंडा, शेवंती, अष्टर, गुलाब, ऑर्किड, अँथोनियम, जिप्स, सायकस, गुलछडी इत्यादी फुलांचा समावेश आहे. या सर्व फुलांद्वारे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचा परिसर रंग, सुगंध आणि भक्तिभावानं उजळून निघालाय. दसरा दिवाळीच्या काळात मोठी मागणी असलेल्या फुलांमधील पिवळं सोनं म्हणून ओळखल्या जाणाऱ्या झेंडू फुलांना यंदा बाजारात अपेक्षित दर न मिळाल्यानं शेतकऱ्यांची निराशा झाली. मागणीच्या तुलनेत उत्पादन अधिक झाल्यानं झेंडू फुलांना केवळ वीस ते बावीस रुपये किलो इतकाच दर मिळतोय. परिणामी उत्पादन खर्चही निघत नसल्यानं अनेक शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलेत.
माझं नाव भागीरथ परबत शिंदे, राहणार टाकळी. टाकळी म्हणजे लासनगावमध्ये टाकळी येते, तालुका निफाडे. तर आम्ही इथं कांद्याची शेती करायचो दोन वर्षापासून, पण मग कांद्या पिकाला एवढा भाव भेटला नाही आम्हाला.
दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये अनेक नागरिक आपल्या कुटुंबासह बाहेरगावी जातात. मात्र अशा काळात घरफोडी आणि चोरीच्या घटना टाळण्यासाठी नंदुरबार जिल्हा पोलीस प्रशासनानं विशेष सूचना जारी केल्यात. पोलिसांनी नागरिकांना आवाहन केलंय की बाहेर जाताना घरातील मौल्यवान वस्तू, दागिने, रोकड सुरक्षित स्थळी ठेवावी. घराचे दरवाजे मजबूतीनं कुलूप बंद करावेत. तसंच शेजाऱ्यांना किंवा नातेवाईकांना घराकडे लक्ष ठेवण्याची विनंती करावी. सीसीटीव्ही कॅमेरे किंवा अलार्म सिस्टम असल्यास त्यांची कार्यस्थिती तपासावी.
तसंच बाहेरगावी जात असल्याची माहिती जवळच्या पोलीस ठाण्यात देणं अत्यावश्यक असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली स्मार्ट बीट सिस्टीम राबवण्यात येणार आहे, जेणेकरून चोरी आणि घरफोडीच्या घटनांवर आळा घालण्यात येईल, अशी माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांनी दिली आहे.
आणि सर्वजण आपापल्या मूळ गावी किंवा पर्यटनासाठी किंवा नातेवाईकांकडे दिवाळी सण साजरा करण्यासाठी बाहेरगावी जात असतात. त्या अनुषंगाने आपले घर हे बंद करून, लॉक कुलूप बंद करून आपण सगळेजण बाहेर जाताना.
या बातमीसह Batami Maharastrachi मध्ये आता इथेच थांबतोय. अशाच महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.